मित्रांनो, राहुल गांधी यांना 19 ऑगस्ट पूर्वी पुणे न्यायालयानं कोर्टामध्ये हजर राहण्याची नोटीस दिलेली आहे. त्यांना 19 ऑगस्ट पूर्वी आता पुण्याच्या कोर्टामध्ये हजर राहावं लागणार आहे. पण त्यांना ही वेळ का आली आहे, कोणामुळे त्यांच्यावरती ही नोटीस लावली गेली आणि नेमकं त्यांनी असं कुठलं वक्तव्य केलं जेणेकरून त्यांना आता पुण्याच्या कोर्टामध्ये हजर राहावं लागणार आहे, अशा सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आणि आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आता हल्ली महापुरुषांवरती असे कुठलेही वक्तव्य करण्याची वेळ या महाराष्ट्रामध्ये का आली आहे, अशा सगळ्या गोष्टींवरती आपण चर्चा करणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, वेगवेगळे राजकारणी हे महापुरुषांवरती काही ना काही बोलत असतात, वेगवेगळ्या टीका करत असतात. जर ते त्यांच्या विचारांचे असतील तर त्यांचं गुणगान गातात, जर त्यांच्या विचारांचे नसतील तर त्यांच्यावरती टीका करतात. आणि या गोष्टी खूप नॉर्मल आहेत या देशामध्ये हल्ली. त्यामुळे खूप साऱ्या महापुरुषांवरती या गेल्या काही वर्षभरामध्ये टीका झालेल्या आपण ऐकल्या असतील, पाहिले असतील. अशी एक टीका राहुल गांधींनी सावरकरांवरती केली असा एक आरोप आता सात्यकी सावरकरांनी राहुल गांधींवरती लावलाय. सात्यकी सावरकर कोण आहेत? तर सात्यकी सावरकर हे स्वातंत्र्यवीर सावरकरांचे नातू आहेत. या स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या नातूने म्हणजे सात्यकी सावरकरांनी आता राहुल गांधींवरती एक आरोप केलाय. त्या आरोपाच्या अंतर्गत त्यांचं असं म्हणणं आहे की राहुल गांधींनी कुठल्याही पुराव्याशिवाय आता स्वातंत्र्यवीर सावरकरांवरती टीका केली आहे. मग नेमकं कुठलं वक्तव्य बरं राहुल गांधींनी केलं होतं, नेमकं कुठल्या वक्तव्यामुळं तर आता राहुल गांधींना नोटीस देण्यात आली ते ऐकूया. तर ते वक्तव्य होतं इंग्लंडमधलं. राहुल गांधी जेव्हा इंग्लंडला गेले होते तेव्हा त्यांच्या एका भाषणामध्ये ते असं म्हणाले की स्वातंत्र्यवीर सावरकरांनी त्यांच्या मित्रांसोबत मिळून एका मुस्लिम व्यक्तीला खूप बेदम मारलं आणि त्याचा त्यांना खूप जास्त आनंद झाला, म्हणजे सावरकरांना खूप जास्त आनंद झाला. आणि त्याचा पुरावा काय, तर राहुल गांधी म्हणतात की मी त्यांच्या एका पुस्तकामध्ये असं वाचलंय. म्हणजे स्वातंत्र्यवीर सावरकरांनी स्वतः असं लिहिलं की मी माझ्या मित्रांसोबत मिळून एका मुस्लिम व्यक्तीला मारलं आणि त्याचा मला खूप आनंद झाला. असा आरोप किंवा अशी टिप्पणी राहुल गांधी यांनी स्वातंत्र्यवीर सावरकरांवर इंग्लंडमध्ये केली. हे सगळं चुकीचं आहे किंवा सावरकरांनी असं कुठं लिहिलंच नाहीये असा आरोप किंवा असा एक पुरावा देत सात्यकी सावरकरांनी पुण्याच्या न्यायालयामध्ये राहुल गांधींवरती फौजदारी खटला दाखल केलाय. त्यामुळे आता राहुल गांधी यांना 19 ऑगस्ट पूर्वी पुण्याच्या न्यायालयामध्ये हजर राहावं लागणार आहे.
विनाकारण सावरकरांचं नाव घ्यायचं, बदनामी करायचं हेतूने, हे चुकीचं आहे. ह्या सगळ्या गोष्टीला वेळ लागतो, पण वेळ लागला तरी विजय मात्र जे खरं आहे त्याचाच होतो.
पण मित्रांनो, हा मुद्दा आपला नाहीच आहे. म्हणजे राहुल गांधीची ही एक केस आहे, ती केस मुद्दा मी घेऊन आलो, पण मला याच्या आडून एका वेगळ्या गोष्टीवरती चर्चा तुमच्यासोबत करायची आहे. ती गोष्ट म्हणजे महापुरुषांचा अपमान. आता हा खटला कोण जिंकेल याच्यामध्ये राहुल गांधींना माफी मागावी लागेल नाही लागेल हा पुढचा प्रश्न आहे, तो वेगळा राजकीय मुद्दा झाला. याच्यामध्ये पुढे काय होईल ते बघण्यासारखं आहे. पण मला जे मुद्दा मांडायचा आहे तो थोडासा वेगळा आहे, तो आहे महापुरुषांबाबतचा. मित्रांनो, हल्ली या गेल्या वर्ष दीड वर्षामध्ये इतकी बेताल वक्तव्य वेगवेगळ्या महापुरुषांबाबत आपण ऐकली आहेत. मग ती अगदी छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानची माफी मागितली असं एखाद्या बीजेपीच्या नेत्याचं वक्तव्य असेल, किंवा औरंगजेब याच देशाचा राजा होता हे आपल्याला मान्य करावं लागेल असं प्रकाश आंबेडकरांचं वक्तव्य असेल, किंवा मग अगदी वेगवेगळ्या महापुरुषांवरती, मग महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या यांच्या संबंधांवरती कोश्यारीजींनी केलेलं वक्तव्य असेल, असे अनेक वक्तव्य वेगवेगळ्या पक्षाच्या म्हणजे सगळ्याच पक्षाच्या माणसांना वेळोवेळी केल्याची पाहायला मिळतात. मग ती कधी अनावधानानं झाली असतील, कधी इंटेन्शनली झाली असतील, सगळ्या गोष्टी ठीक आहेत. माझं म्हणणं असं आहे की या गोष्टी इतक्या नॉर्मलाइज कधीपासून झाल्या महाराष्ट्रामध्ये? ज्या माणसांनी, ज्या महापुरुषांनी, ज्या स्त्रियांनी ही माती पवित्र केली आहे, ज्या व्यक्तीनं आपल्या तुमच्या आमच्या जगण्याला अर्थ दिलाय, त्या व्यक्तीची सरेआम बदनामी, सरेआम त्याच्याविषयी वाईट बोलणं हे इतकं नॉर्मलाइज का झालंय महाराष्ट्रामध्ये? त्याच्याविषयी कोणीच आवाज उठवत नाहीये, त्याच्याविषयी कोणीच बोलत नाहीये. आपला नेता एखाद्या महापुरुषाविषयी बोलला तर ते लोक महापुरुषाला सोडून देतात. हा नेता बोलला म्हणजे तो इतिहासच असेल असं लोकांना का वाटायला लागले? आपली लोक राजकीय नेत्यांकडून इतिहास का ऐकायला लागली? माझं म्हणणं असं आहे की एखादा व्यक्ती जर राजकीय हेतू, राजकीय स्वार्थापोटी एखाद्या महापुरुषाविषयी बोलला असेल तर त्याची चाचपणी करणं गरजेचं आहे. मग तो स्वराज्य रक्षक वर्सेस धर्मवीर असा वाद असेल तो सुद्धा राजकीय स्वार्थापोटी होता. मग तो स्वातंत्र्यवीरांच्या माफी, ती माफीवीर होते की मग ते स्वातंत्र्यवीर होते असा जो काय वाद आहे तो सुद्धा राजकीय स्वार्थापोटी. मग गांधी देशद्रोही होते की देशहितवादी होते, हाही जो वाद आहे तोही राजकीय स्वार्थापोटी वाद आहे. हे सगळे जे वाद आहे ते जाणून बुजून घडवून आणले जात आहेत आणि या सगळ्यामध्ये जो मूळ इतिहास आहे ना तो मागे पडला जातोय. मग आपल्या एखाद्या मतदारांना खुश करायचं म्हणजे जर आपल्या राज्यामध्ये मुस्लिम, म्हणजे थोडं मी स्पष्ट बोलतो की आपल्या राज्यामध्ये मुस्लिम मतदार असतील तर मग सावरकरांना वाईट बोलायचं. आपल्या राज्यामध्ये जर ब्राह्मण मतदार असतील किंवा शक्यतो हिंदू मतदार जास्त असतील तर मग गांधींना वाईट बोलायचं किंवा सावरकरांना चांगलं बोलायचं. आणि टीका करणंच नाही बरं का, एखाद्या महापुरुषाची स्तुती करणं सुद्धा आपल्याकडे खूप जास्त वाढत चाललंय. म्हणजे उगाच थोडा इतिहास असेल तर त्याचा हातभर करून सांगायचा, कारण आपल्या समोरची जनता त्याला आनंद होईल किंवा त्यांना आपल्याला मतं मिळतील. ह्या गोष्टी खरं तर कुठेतरी थांबल्या पाहिजेत आणि या गोष्टी खूप छोट्या आहेत बरं का, याच्याविषयी कोणीच बोलत नाही. म्हणून मी माझी एक टॅगलाईन असते ना की ज्या विषयावरती कोणी बोलत नाही त्या विषयांना वाचा फोडणारा आपला चॅनल आहे आणि म्हणून मी अशा छोट्या छोट्या गोष्टींवरती नेहमी बोलण्याचा प्रयत्न करत असतो. मला फक्त तुमचं मत जाणून घ्यायचंय की तुम्हाला नेमकं काय वाटतंय. आता हे राहुल गांधींचं एक वक्तव्य आहे. राहुल गांधींसारख्या अनेक राजकीय नेत्यांनी आजवर अनेक वेगवेगळ्या महापुरुषांवरती वक्तव्य केले आहेत. अगदी राज्याच्या राज्यपालांपासून ते मुख्यमंत्र्यांपासून ते गृहमंत्र्यांपासून ते अगदी सामान्य कार्यकर्त्यांपर्यंत प्रत्येकानं काही ना काही वक्तव्य या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये केलंय. यांच्यावरती नेमकी काय कारवाई व्हायला पाहिजे? आणि तुम्हाला असं वाटतं का की एखाद्या महापुरुषाविषयी खोटा इतिहास जर कोणी सांगितला, जर एखाद्याने एखाद्या महापुरुषाची खोटी बदनामी केली जाणून बुजून, तर त्याच्यावरती एखादा नियम असावा, त्याच्यावरती त्याला शिक्षा व्हावी, असं तुम्हाला वाटतं का की एखादा असा नवीन नियम यावा, असं तुम्ही मला जर तुम्हाला वाटत असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. बाकी मला फक्त तुमच्यापर्यंत या दोन गोष्टी पोहोचवायच्या होत्या. एक म्हणजे राहुल गांधींविषयीचा हा नवा अपडेट आणि दुसरी गोष्ट म्हणजे महापुरुषांची बदनामी करणं ह्याचं झालेलं नॉर्मलायझेशन. ह्या दोन गोष्टी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायच्या होत्या. बाकी भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करून सांगा की तुम्हाला खरंच असा एखादा नियम यावा असं वाटतं का जेणेकरून महापुरुषांची बदनामी केली तर त्या व्यक्तीला शिक्षा व्हायला हवी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.